कथा धनत्रयोदशीची. धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिला दिवस आहे, जो अश्विन महिन्याच्या त्रयोदशीला साजरा केला जातो. या दिवशी आरोग्याची देवता धन्वंतरीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी संपत्तीची देवता लक्ष्मीची आणि धनदेवता कुबेराची पूजा देखील करतात. तसेच यमदीपदान देखील केले जाते. या सर्वांमागील धार्मिक आणि पौराणिक महत्त्व जाणून घेऊया. पुरातन काळातील गोष्ट आहे. एकदा लक्ष्मी देवी भगवान विष्णूंसोबत फिरत होत्या. एका ठिकाणी देवांनी लक्ष्मी देवींना सांगितले की मी परत येईपर्यंत इथेच थांबा. पण लक्ष्मी देवींना वाटले की आपल्याला इथे थांबवून ठेवून भगवंत कुठे चालले आहेत. त्यामुळे माता लक्ष्मीचे मन व्याकुळ झाले आणि त्याही भगवान विष्णूंच्या मागे जाऊ लागल्या. बरेच पुढे गेल्यावर मोहरीची शेती आली. शेतात बहरलेली मोहरीची फुले फारच सुंदर दिसत होती. लक्ष्मी मातेलाही त्या फुलांचा मोह आवरला नाही. देवी लक्ष्मींनी फुले तोडून स्वतःला सजवले आणि जेव्हा त्या पुढे उसाच्या शेतात पोहोचल्या तेव्हा त्यांनी उसाच्या रसाळ आणि गोड रसाचा आस्वाद घेतला. तेव्हा भगवान विष्णू तेथे आले आणि ते माता लक्ष्मीवर अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी लक्ष्मी मातेला सांगितले की तुम्ही शेतकऱ्याच्या शेतातून जे काही घेतले आहे ते त्यांना न सांगता घेतले, म्हणजे चोरी करण्यासारखेच झाले. अशा प्रकारे देवी लक्ष्मींनी शेतकऱ्याच्या शेतीतून चोरी केल्याचे विष्णूंनी सांगितले आणि आता त्यांना बारा वर्ष शेतकऱ्यांची सेवा करावी लागणार आहे असे सांगितले. त्यावर देवी लक्ष्मी गरीब घराच्या गरीब शेतकऱ्याच्या घरी पोहोचल्या आणि तेथे राहू लागल्या. एके दिवशी लक्ष्मीने शेतकऱ्याच्या पत्नीला महालक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करण्यास सांगितले. शेतकऱ्याच्या पत्नीनेही लक्ष्मी मातेने सांगितल्याप्रमाणे सर्व पूजाविधी केले आणि असे करताच त्यांचे घर ऐश्वर्याने भरू लागले आणि शेतकऱ्याचे जीवन सुखी झाले. बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर भगवान विष्णू जेव्हा देवी लक्ष्मीला परत घेण्यासाठी आले तेव्हा मात्र शेतकऱ्याने त्यांना देवीला नेण्यास नकार दिला. मग विष्णुदेव म्हणाले की देवी लक्ष्मी कुठेही जास्त काळ राहत नाही. माझ्या शापामुळे ती बारा वर्षे येथे तुमच्या घरी होत्या. पण तरीही शेतकऱ्याला देवी लक्ष्मीने परत जाऊ नये अशी इच्छा होती. हे ऐकून माता लक्ष्मी म्हणाल्या की जर तुम्हाला मला थांबवायचेच असेल तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घराची स्वच्छता करा. रात्री तुपाचा दिवा लावा आणि संध्याकाळी पूजा करून तांब्याच्या कलशात नाणी भरून ठेवा. मग मी तुमच्या घरी वास करेल. या कारणास्तव दरवर्षी धनतेरसच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाऊ लागली. एकेकाळी हेम नावाचा राजा होता. त्याला मुलगा झाला. जेव्हा त्याने मुलाची कुंडली तयार केली तेव्हा ज्योतिषांनी सांगितले की ह्या मुलाचा मृत्यू त्याचे लग्न झाल्यानंतर बरोबर चार दिवसांनी होईल. हे ऐकून राजाला खूप वाईट वाटले आणि त्याने राजपुत्राला अशा ठिकाणी पाठवले की जिथे त्याला एकही मुलगी दिसणार नाही.
पण एकदा एक राजकन्या तिथून निघाली आणि दोघेही एकमेकांना पाहून मोहित झाले आणि त्यांनी गंधर्व विवाह केला. लग्नानंतर ज्योतिषाने सांगितल्याप्रमाणे नेमके तेच झाले आणि चार दिवसांनी यमदूत त्या पुत राजपुत्राचा जीव घ्यायला आला. जेव्हा यमदूत त्याला घेऊन जात होते तेव्हा त्याच्या पत्नीने खूप आक्रोश केला, पण यमदूतांना त्यांचे काम करावे लागले. नवविवाहित वधूचा आक्रोश पाहून यमदूतांनी यम यमराजांना विनंती केली, हे यमराजा, अकाली मृत्यूपासून मनुष्याची सुटका होऊ शकेल असा एखादा उपाय सांगा. त्यावर यमदेव यमदेवता म्हणाले, हे दूत, अकाली मृत्यू हे कर्माचे फळ आहे. त्यापासून मुक्त होण्याचा एक सोपा उपाय सांगतो. आश्विन कृष्ण पक्षातील त्रयोदशीला रात्री माझ्या नावाने पूजा करून दक्षिण दिशेला दीप अर्पण करणाऱ्याला अकाली मृत्यूची भीती नसणार. त्यामुळे लोक या दिवशी घराबाहेर दक्षिण दिशेला दिवे लावतात. धनतेरस किंवा धनत्रयोदशी ही आश्विन महिन्याच्या तेराव्या दिवशी असते. या दिवशी देवांचा वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी धन्वंतरीची देखील पूजा करतात. काही लोक या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करतात. दिवाळी सण असल्यामुळे धनत्रयोदशीला एक आगळे वेगळे स्वरूप येते. व्यापारी वर्गात या पूजेचे महत्त्व विशेष असते. या दिवशी संध्याकाळी दुकानांमध्ये पूजा केली जाते. हिशोबाच्या नव्या वह्यांचा वापर या दिवसापासून सुरू करण्याची परंपरा आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मुख्यतः धनाची आणि कुबेराची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार धन्वंतरी हा भगवान विष्णूंचा अवतार मानण्यात आला आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी तो अमृताची घागर घेऊन समुद्रातून बाहेर पडला होता. धन्वंतरी ही देवता म्हणून पूजली जाते. यामुळे आरोग्य, औषधांचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान होते. प्राचीन काळात वैदिक शास्त्रात आयुर्वेदाशी संबंध जोडण्यात आल्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की धन्वंतरी यांची उत्पत्ती समुद्र मंथनाशी संबंधित आहे. यामध्ये देव आणि दानवांमध्ये विविध दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी सागर मंथन झाले होते. त्यावेळी समुद्र मंथनातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. त्यातून धन्वंतरी एका हातात अमृताचे भांडे आणि दुसऱ्या हातात औषधी वनस्पती घेऊन समुद्रातून बाहेर पडले. धन्वंतरी जे अमृताचे भांडे घेऊन आले होते त्याची मागणी देव आणि दानवांनी केली होती, कारण त्यावेळी त्या अमृताने अमृत व प्राप्त अमृतत्व प्राप्त होणार होते. तसेच धनत्रयोदशीचा हा सण अकाली मृत्यूच्या भीतीतून मुक्त होण्यासाठी मृत्यूचे देवता यमराजांना प्रार्थना करण्याचा दिवस आहे.
याशिवाय धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची देखील पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. ज्याप्रमाणे श्री गणेश हा बुद्धी आणि सिद्धीचा स्वामी आहे, त्याचप्रमाणे कुबेर हा धनाचा स्वामी आहे. यांचे पूजन देवी महालक्ष्मीसोबत देखील केले जाते. उत्तर दिशेचा अधिपती देखील कुबेर आहे. याशिवाय आयुर्वेदाचे संस्थापक भगवान धन्वंतरी यांच्या जन्मामुळे वैद्य समाज धनत्रयोदशी ही धन्वंतरी जयंती म्हणून साजरी करतात. धनत्रयोदशीला यमराजाला दीपदान करतात. यमराजाकडून अकाली मृत्यू होऊ नये या इच्छेने या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा असे मानले जाते. यामुळे यमराज प्रसन्न होतो आणि त्या घरातील कोणत्याही सदस्याचा अकाली मृत्यू होत नाही. त्या दिव्यात काही पैसे टाकावेत आणि दिव्याची वात चार मुखी म्हणजेच वेगवेगळ्या दिशांना असावी आणि मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला हा दिवा असावा. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी आणि गणेशाची चांदीची मूर्ती घरात आण घरात आणणे म्हणजे धन, यश आणि प्रगती वाढवणारे मानले जाते. आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन अवतरले होते असा उल्लेख शास्त्रात आहे. त्यामुळे या दिवशी भांडी विशेष खरेदी केली जातात. या दिवशी भांडी किंवा चांदी खरेदी केल्याने ते तेरा पटीने वाढले असे म्हणतात वाढते असे म्हणतात. धनत्रयोदशीला निरोगी शरीरासाठी धन्वंतरीची पूजा करावी. आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी यांचीही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी सकाळी धन्वंतरीची पूजा करण्यापूर्वी विश विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण केल्यास आरोग्यास लाभ होतो आणि त्यांची पूजा केल्याने उत्तम आरोग्य मिळते आणि आयुष्यभर निरोगी राहते असा समज आहे. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.